नमस्कार, मी दिव्या. समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार प्रस्तुत गौरव स्त्री शक्तीचा, गौरव कर्तृत्ववान महिलांचा म्हणजेच नवदुर्गा समर्थ अवॉर्ड 2024. महाराष्ट्राची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. पुरस्कार समाज बांधणीचं काम करणाऱ्या, चाकोरी बाहेर काम करून आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या स्त्रियांचा गौरव म्हणजे महाराष्ट्राची नवदुर्गा सन्मान. गेल्या 5 वर्षांपासून हा स्त्री शक्तीचा जागर अविरतपणे सुरू आहे. आपण पाहूया हा संपूर्ण सोहळा. जाणून घ्या कोण आहेत यावर्षीच्या महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड पुरस्काराच्या मानकरी आणि काय आहे त्यांचं सामाजिक कार्य. लग्न, साखरपुडा किंवा कोणताही कार्यक्रम असो, प्रोफेशनल मेहंदी काढायची असेल तर ओठावर नाव येतं ते सरिता दत्तात्रय कुंभार यांचं. त्यांचं समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीनं स्वागत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार
मॅडम. माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही एक मेहंदी आर्टिस्ट आहात, तर मग ती आवड तुम्हाला लहानपणापासून होती की आत्ता लागली आहे?
नाही, मेहंदी काढायची आवड मला लहानपणापासूनच आहे आणि मी लहानपणापासून मेहंदी काढते. सुरुवातीला मी जी मेहंदी काढायची ती काय असंच कुणाचं तरी लग्न वगैरे असेल तर तेव्हा प्रोफेशनल म्हणून काढत नव्हते, पण आपली आवड म्हणून काढत होते. मग नंतर कसं झालं की मला सगळे बोलले की इतकी छान मेहंदी काढतेस तर कुठं शिकलेस? तर खरं सांगते, मी मेहंदी कुठंच शिकलेली नाही आहे. हे जे माझ्यात आर्ट आहे हे मला देवाने दिलेली एक देणगी आहे.
आता त्या मेहंदी डिझाईनमध्ये कोणती मेहंदी डिझाईनला जास्त पसंती आहे मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये आत्ता बघाल तर ब्रायडल, डोहाळे जेवण, ॲरेबिक, फ्लोरल, डिझायनर या मेहंदीला सगळे पसंती देतातच. पण आत्ताच्या ज्या ब्राईड्स आहेत त्या काय काय ब्राईड्स अशा म्हणतात की आम्हाला फिगर्स नको आहेत, काहीतरी क्रिएटिव्हिटी पाहिजे. मग त्यावेळेस ते कस्टमर आम्हाला एखादं डिझाईन दाखवतं की आम्हाला हे काढायचं आहे, ते काढायचं आहे, एखादं पोस्टर दाखवतं, तर ते पोस्टर बघून आम्ही मेहंदी काढतो. आणि मला फिगर्स काढायला खूप आवडतात ब्रायडलच्या, की चेहरे असतात, मग ते चेहरे मी बोटांवरती पण डिझाईन काढते, बोटावरती मी फुल फिगर काढते किंवा कस्टमाइज मेहंदी काढते मी.
तर आता तुम्ही ते मेहंदीचे क्लासेससुद्धा घेतात, तर आपली शाखा कुठे आहे?
आपली शाखा कोल्हापूरमध्ये गंगावेशमध्ये आपली शाखा आहे, तिथूनच आपले क्लासेस चालतात.
तर त्या शाखेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर काय करायला हवं?
जर तुम्हाला माझ्याकडे मेहंदी क्लासेस करायचे असतील तर तुम्ही माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. 9921455020, 9921455020 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा माझा इन्स्टाचा ID आहे sarita_kumbhar_1122, याच्यावरती जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता, तिथे माझ्या डिझाईन्स पण बघू शकता.
आता तुम्ही मगाशी म्हणालात की मेहंदी काढणं हे देवानं दिलेलं गिफ्ट आहे, तर असं का वाटतं तुम्हाला?
कारण मला ही जी देवाने दिलेली कला आहे ही मला माहीतच नव्हती. मी माझी आवड म्हणून मी हे करत होते आणि त्यातून असं होत गेलं, मी डिझाईन काढत गेले, डिझाईन काढत गेले, त्याच्यामध्ये जास्त अट्रॅक्टिव्हपणा आला. तेव्हा मला असं बऱ्याच जणांनी सांगितलं आणि मलासुद्धा असं फील होत गेलं की बाबा हां, ही देवाने दिलेली आपल्याला देणगी आहे आणि मी मेहंदी कुठंच शिकलेली नाही आहे, तरीसुद्धा मी मेहंदी काढू शकते कोणतंही पोस्टर बघून. असं काही नाही कुणाची डिझाईन बघून, पण एखादं तुम्ही मला पोस्टर जरी दिलं तर मी तसं हुबेहूब काढू शकते.
आता हे मेहंदी डिझाईनचं काम करत असताना कुटुंबाचं प्रोत्साहन कसं होतं तुम्हाला?
कुटुंबाकडून चांगलं प्रोत्साहन होतं. माझ्या घरच्या लोकांनी मला छान प्रोत्साहन दिलं. त्यामध्ये नंतर माझी डिलिव्हरी झाल्यावरती पण माझ्या घरच्यांनी मला चांगला सपोर्ट केला, त्याबद्दल मी त्या सगळ्यांची खूप आभारी आहे.
आता युवती आणि महिलांना मेहंदी क्षेत्रामध्ये करिअर आहे का, काय वाटतं?
आहे, करिअर आहे, कारण हा एक आर्टचा प्रकार आहे आणि तुम्ही तुमच्यातलं जेवढं आर्ट बाहेर काढाल तेवढं तुम्हाला जास्त मागणी आहे आणि आर्टिस्ट लोकांना कधीच कुठं मरण नाही आहे. त्यामुळे ह्याच्यात खूप तुम्ही काय काय करू शकता या क्षेत्रात. आणि मेहंदी एक असा पार्ट आहे की लग्न समारंभात मेहंदी हे एक शगुन मानलं जातं आणि तिथूनच सुरुवात होते की एखाद्या शगुनची सुरुवात होते. तर तुम्ही मेहंदी क्षेत्रात तुम्ही तुमचं करिअर करू शकता. आणि मेहंदी एक असा एक पार्ट आहे की महिलांना मेहंदी काढायला कधीही आवडतं, मग सण असो किंवा नसो. सणाच्या दिवशी तर महिला मेहंदी काढतातच, पण सण नसला तरी महिलांना मेहंदी काढायला खूप आवडतं. त्यामुळे या क्षेत्रात युवक आणि युवतींना खूप संधी आहे.
तर आता तुम्ही मेहंदी काढता आणि मेहंदी काढण्याची सुद्धा आवड आहे तुम्हाला, तर हे सोडून तुम्हाला बाकी छंद काय आहेत?
बाकी झालं तर मला आर्ट क्राफ्टची खूप आवड आहे. एखादं काम, एखादं डिझाईन करणं मला खूप आवडतं. मग ते मेहंदीत असू दे, पेनने असू दे, पेपरवरती असू दे किंवा कशाही प्रकारचं असू दे, मला डिझाईन करायला खूप आवडतं. मेहंदीत तर माझं झालेलंच आहे. त्याचबरोबर मी सप्तपदीच्या सुपाऱ्या बनवते, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पणत्या, डिझायनर पणत्या बनवते. त्यामध्ये मटका कॅन्डल्स किंवा आता ज्या मिठाईच्या आकाराच्या ज्या पणत्या आहेत त्यासुद्धा मी बनवते.
हे सगळं करत असताना एक महिला म्हणून एक संघर्ष असतो, तर काय तुमचं अविस्मरणीय प्रसंग काय आहे आयुष्यातला?
असा संघर्ष आहे की मला असं सारखं ऐकण्यात आलं की तुझं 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 तू बघ. ते इतकं मनाला लागून गेलं, तुझं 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 तू बघ. आणि हे माझ्या मनात इतकं घर करून बसलेलं की त्यावेळीपासून मी संघर्ष केला की बाबा नाही, तुझं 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 तू बघ तर फ्युचर काय. तर मग मी जास्त मेहंदीकडे लक्ष दिलं, यामध्ये मी जास्त लक्ष देऊन मी करिअर करायला लागले. आणि मी त्या लोकांची खरंच आभारी आहे की त्यांनी मला हे शब्द बोलले, तुझं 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 तू बघ. या एका शब्दामुळं आज मी या इथंपर्यंत पोचले.
मला थोडक्यात असं सांगायचं की आपल्याला एखादी गोष्ट जी बोललेली असते ती वाईट असो किंवा चांगली असो, त्या एका गोष्टीमुळं आपण आपलं कर्तृत्व बजावू शकतो किंवा चांगलं करू शकतो.
हो.
आता तुमची मानाची महाराष्ट्राची नवदुर्गा म्हणून तुम्हाला सन्मान मिळतोय, तर काय वाटतं?
जेव्हा मला मानाची नवदुर्गा म्हणून तुमचं सिलेक्शन झालं असा फोन आला, तेव्हा मला 2 मिनटं काहीच नाही कळलं की बाबा आपण आपल्या ह्या क्षेत्रात इतकं पुढं गेलो आहे का, ह्याचं मलासुद्धा आश्चर्य वाटलं आणि खूप आनंद झाला. इतका आनंद वाटला की तेव्हा मी सांगू शकत नव्हते आणि मी शब्दात नाही सांगू शकत. मला इतका आनंद झाला की बाबा माझं सिलेक्शन झालं आहे, की मी एक कर्तृत्ववान महिला म्हणून मला ओळखतायत आणि माझ्या क्षेत्रात मी पुढं गेली आहे, अजून मला पुढं जायचं आहे.
आता जाता जाता महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
प्रत्येक महिलेने स्वतःच्या फ्युचरसाठी काहीतरी केलं पाहिजे, स्वतःची आवड निर्माण केली पाहिजे. घर, संसार, मुलं हे होतच असतं, पण त्याच्या व्यतिरिक्त पण महिलांनी स्वतःची आवड जोपासून स्वतःचे छंद करायला पाहिजेत की जेणेकरून आपली आवड आपण आनंदी राहू आणि आपण आनंदी राहिलो तर अर्थातच आपलं कुटुंब पण आनंदी राहतं. हेच मला महिलांना सांगायचं की तुम्ही तुमचं कुटुंब सांभाळत, तुमची मुलाबाळांचं बघत, सगळं तुमचं घरदार सांभाळून तुम्ही तुमची आवड जोपासा.
नक्कीच मॅडम. महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड या राज्यस्तरीय सन्मानासाठी आपली निवड झाली. समर्थ फाउंडेशन आणि द्वारकादास श्यामकुमार परिवाराकडून आपलं अभिनंदन. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, खूप धन्यवाद.
Thank you.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या, लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.